नमस्कार, मी प्रमिला जांभरे. तर आज मी डाळ वडे बनवणार आहे. तर त्यासाठी हरभऱ्याची डाळ मी भिजवून घेतलेली आहे. तर आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आता वाटून घेऊया. भिजवून एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. तर आपल्याला ह्यात पाणी वताचं नाही अजिबात. यात मी चार हिरव्या मिरच्या टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीना चवीनुसार तिखट मिरची बघून टाकायचे. आणि आता ही बारीक करून घेणार आहे मी. तर बघा, अशा पद्धतीने मी वाटण डाळीचं करून घेतलेलं आहे. पण ह्यात मी पाणी एक थेंबही ओतलेलं नाही. डाळच ओलसर असते, त्याच्यामुळे पाणी वताचं नाही ह्यात. तर ह्यात आता थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. एक चमच्याभर ओवा आहे, नीट करून घेतलाय. थोडीशी हळद आहे. एक अर्धा चमचा धने पावडर टाकली. आणि आता ह्यात आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं. तर आता ह्यात मी थोडासा सोडा टाकणार आहे, जास्त नाही वापरायचा. आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे. तर आपण ह्यात पाणी वतायचं नाही अजिबात, पाण्याची गरज नाही लागत. तर सोड्यावरनं सुद्धा मी एक थेंब पाणी ओतलेलं नाही. हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत मी गॅसवर तेल पण ठेवलेलं आहे तापत. छान असे मिक्स झाले. तर आपण आता ह्याचे छोटे छोटे वडे बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने मी छोटे छोटे वडे बनवणार आहे. तर आपलं तेल पण चांगलं तापलेलं आहे. मी एक एक वडे सोडून घेते ह्यात.
तर बघा आता दोन्ही साईडने छान असे वडे आपले तळून झालेले आहेत. तर ह्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर आता अशाच पद्धतीने राहिलेले वडे पण मी सोडून घेते. तर बघा अशा पद्धतीने कुरकुरीत असे मी डाळ वडे बनवले. तर तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.